AJच्या मदतीने Leela सुरू करणार अभिनयाचा नवा प्रवास. Leela बनणार हिरोईन, सुनांना फुटला घाम. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि अशातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे AJ Leela आहे, त्यांच्यामध्ये गप्पा चालू असतात. तेव्हा AJ लीलाला म्हणतो की Leela, हे माझ्या प्रश्नांचं उत्तर नाही आहे. तेव्हा Leela म्हणते की AJ, काय झालं, मला कळेल का मग? तेव्हा AJ लीलाला म्हणतो की हो, मला तू कोणावरही डिपेंडेंट नकोय, मला तुझं एक वेगळं व्यक्तिमत्व हवंय, तुझी स्वतःची ओळख असायला हवी आहे आणि त्यामुळेच तू तुझी स्वप्न पूर्ण करावीत, स्वतःच्या पायावर उभं राहावं असं मला वाटतंय आणि ते व्हायलाच हवं. तू तुझी जी काही स्वप्न मागे सोडली आहेत ती आता तू यापुढे पूर्ण करावीत अशी माझी इच्छा आहे. हे ऐकल्यावर Leela खूप खुश होते. पुढे बघायला मिळतं की AJच्या मदतीने आता लीलाने निर्णय घेतलेला आहे, जो ती घरातल्या सुनांसमोर आणि आपल्या सासूबाईसमोर सांगत आहे. Leela सासूबाईंना म्हणते की आई, आजपासून आता मी आळस करणार नाही, आराम पुरे झाला. जे स्वप्न मी मागे सोडलं होतं आता ते मी पूर्ण करणार आहे आणि त्यासाठी आता आराम बंद आणि ऑडिशन सुरू, कारण हिरोईन होण्याचं स्वप्न माझं होतं लग्नाआधी आणि ते स्वप्न आता मी यापुढे पूर्ण करणार आहे. हे ऐकल्यावर आईसुद्धा खूप खुश होतात, पण सुनांना मात्र घाम फुटलेला आहे लीलाचं हे सगळं बोलणं ऐकून. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सुना काय कुरघोडी करणार, Leela आपल्या ऑडिशन्सला पोहोचू शकणार की नाही, Leela हिरोईन बनणार का आणि अभिनयाचा तिचा प्रवास सुरू होणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.